नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन जून दोन हजार पंचवीस रोजीची आजची आपण हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालेली तेहतीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली सव्वीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली पाचशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी अवकालेली दोनशे पन्नास क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा, जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी बघा जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे चापा.